जय काडसिद्ध. समर्थ रामदासांनी दासबोधामे दासबोधामध्ये विषय त्याग निरूपण हा एक खूप महत्त्वाचा समास घेतलेला आहे. आणि त्यामध्ये काय म्हणतात की सबळ विषय त्यागणे, शुद्ध कार्याकारण घेणे, विषय त्यागाची जाणीजे लक्षणे ऐसी. काय होतं म्हणजे विषयांनी म्हणजे कसं जीवन धारणेसाठी जितकं विषय आवश्यक आहे तेवढं विषयाचं जरूर सेवन करा म्हटलं. म्हणून शुद्ध कार्य सबळ विषय म्हणजे विषयाचा अंमल आपल्यावर होता नाही, विषय आपल्या अधीन असायला पाहिजेत, अधीन असायला पाहिजेत. आणि म्हणून भगवंत सुद्धा म्हणतोय, जो जो विषयांची निवृत्ती तो तो निज सुखाची प्राप्ती, पूर्ण बाणल्या विरक्ती, साधक होती मद्रूप. हे भागवतात म्हटलेलं आहे. काय म्हटलं की जो जो विषयांची निवृत्ती, विषयातून आपण जसं जसं निवृत्त होऊ. आता शिवशंकर बघा, काही नाही, वैरागी वैरागी, विषयांपासून दूर. आता कसं होतं बघा, हे जे आहेत ना हे पाच विषय आहेत, शब्द, स्पर्श, रस, रूप आणि गंध. आणि हा एक एक विषय जो आहे ना, शब्द बघा, शब्दाने काय होतं, हरिण फसला जातो. म्हणजे संगीत लावलं जातं आणि त्या संगीताच्या ध्यासाने हरिण तिथे येतो आणि शिकाऱ्याच्या तावडीत सापडतो. स्पर्श, स्पर्श म्हणजे हत्ती. हत्तीला पकडण्यासाठी काय करतात, एक मोठा खड्डा करतात, त्यामध्ये खूप पाळा पाचोळा टाकतात, कळलं ना, आणि त्याच्या बाजूला पलीकडे हत्तीणीचा मोठा फोटो ठेवतात आणि त्याला वाटतं ही हत्तीणच आहे म्हणून. म्हणजे स्पर्शाच्या ह्याने लालसेने तो तिथे येतो आणि तो समोरचा पलीकडचा फोटो आणि ह्या खड्ड्यात पडतो, म्हणजे स्पर्श झाला. आता रस, रस म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे मासा, मासा. आता मासाला पकडण्यासाठी काय करतात, असा गळ असतो बघा, आणि गळाला आमिष लावतात, कळलं की नाही, आमिष लावतात आणि तो गळ टाकतात पाण्यामध्ये, आणि तो मासा काय करतो, तो गळ आहे ना तो ग्रहण करतो आणि तो त्याच्या ला तोंडाला लागतो, कळलं की नाही. म्हणजे हे रस खाण्याच्या आमिषाने त्याने त्या रसा तो म्हणून त्या ह्याने मासा पकडला गेला. म्हणजे शब्द, स्पर्श, रस. रूप, आता रूप म्हटल्यानंतर बघा कोकणामध्ये पाकोळ्या येतात संध्याकाळच्या वेळेला, आणि आपण दिवा लावतो की नाही दिवा, कळलं की नाही, आणि त्या दिव्यावर बघा इकडून तिकडे तिकडून तिकडे तिकडून तिकडे उड्या मारत असतात, ह्या सगळ्या पाकोळ्या उड्या मारत असतात. आणि मग त्या पाकोळ्या काय करतात, तिथे बघा त्या दिव्याच्या बाजूला किती पाकोळ्या मरून पडलेल्या असतात. कोकणातल्या लोकांना माहिती असेल, कळलं की नाही, किती मरून पडतात. म्हणजे रूप, रूपामुळे हे मारले गेले. आणि गंध, गंध म्हटल्यानंतर बघा भ्रमर, भ्रमर कमळ आहे, तो कमळ आता विकसित सूर्य विक सूर्योदयाच्या वेळेला ते विकसित होतं, संध्याकाळी ते मी बंद होतं. आता या कमळामध्ये काय होतं माहितीये, त्यामधला पराग खाण्यासाठी हा भ्रमर येतो, कळला, गंध. हं आणि भ्रमर आल्यानंतर तो त्यामध्ये जेव्हा बंद होतं तेव्हा तो आतमध्ये झाला, अडकला. म्हणजे एरवी अहो सागाच्या लाकडाला सुद्धा पोखरणारा भुंगा पण त्या कमल दलाला पोखरत नाही, कळलं ना. मग नंतर हाय हाय गज उज्जहार, हा नंतर हत्ती येतो आणि त्याच्या पायाखाली तो चिरडला जातो. हाय हाय नलिनी गज उज्जहार, अशा पद्धतीने. म्हणजे हे पाच मधला एक एक विषय सुद्धा मृत्यूला कारण होतं. आणि आम्ही माणसं ह्या पाचही विषयांमध्ये आसक्त होतो, पाचही विषयांमध्ये आसक्त होतो. म्हणजे आमची काय अवस्था होईल लक्षात घ्या. आणि म्हणून ह्या विषयांच्या निवृत्तीबद्दल वारंवार का सांगितलं जातं, का सांगितलं जातं, कळलं की नाही. ज्ञानदृष्टी जर आपल्याला वेदांतामध्ये प्रवेश करायचा असेल तर आपल्याला ह्या विषयांपासून निवृत्त व्हायलाच पाहिजे. लक्षात घ्या, जीवन धारणेसाठी जितकं जितकं आवश्यक आहे जरूर सेवन करा, जाऊन सेवन करा, पण ह्या कुठल्याही विषयाच्या अधीन जाता नाही, अधीन जाता नाही. हे आपल्याला साध्य करायलाच पाहिजे. आणि म्हणून म्हटलंय की हे विषय जे आहेत ना, एक एक विषय मृत्यूला कारण होतं, कळलं की नाही. आपण आता पाहिले ना पाच उदाहरणं, मग आपण काय करायला पाहिजे? ठीक आहे, प्रयत्नपूर्वक जेव्हा आपण संत संघामध्ये येतो, कळलं की नाही, ह्या विषय वासना आपोआप कमी होतात, आपोआप कमी होतात. आणि सद्गुरू भगवंत हे आपोआप कार्य करतं, लक्षात घ्या. माझा तर अनुभव आहे, काडसिद्धेश्वर महाराजांच्या जसं परंपरेमध्ये सकाळची काकड आरती, दुपारचं दासबोधाचं वाचन, संध्याकाळच्या शेजारत्या वगैरे वगैरे, जसं जसं आपण हे नित्य नियमाने करत असतो ना, तसा तसा आपला ज्ञानदृष्टीचा निश्चय पक्का होतो आणि या विषयाचं आकर्षण आपोआप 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 कमी होतं. हे आपल्याला अनुभवाला येतं, आपण स्वतः अनुभवतो आणि ते सुख सुद्धा आपण अनुभवू शकतो. कळलं की नाही? म्हणजे आपण हे स्वाध्याय करायलाच पाहिजे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.